नमस्कार, मी Farmsons Agri Solution Private Limited Nashik प्रतिनिधी. आपण आलेलो आहे नशिराबाद गावामध्ये रमजान भाऊ नौरंगाबाद यांच्या शेतामध्ये. तर त्यांनी ड्रिप के वापरलेलं आहे यांच्या प्लॉट, शिमला प्लॉटला. तर त्यांना कसे कसे रिझल्ट आले काय, तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे रमजान बुद्धू नौरंगाबादे. मी राहणार नशिराबाद, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. मोबाईल नंबर आहे 9764699173. ही माझी शिमला आहे. हे 2-4 वर्षापासून मी ड्रिप के वापरतो. तर 2-4 वर्षापासून मला फार रिझल्ट येईल त्याचा. हां, हे बघा, तुम्ही वाटलं तर पाहून घ्या ड्रिप के. ही जी can आहे ड्रिप के, हे साहेबांना मला अगोदर 2-3 वर्षापासून अगोदर सांगितलं होतं. तर मी सारखं रेग्युलर दरवर्षी वापरतो. त्याच्यामुळं बियाणं एकदम चांगली क्वालिटी, एकदम हाय क्वालिटीचे बियाणे राहते त्याच्यात. मग जाड वगैरे एकदम क्वालिटी चांगली आहे. सारं तुम्ही पाहू शकता, वजन गिजन सारं एकदम क्वालिटी चांगली आहे, तुम्ही पाहू शकता. हे बियाणे याचं शिमलाचे बियाणे आहे बघा, फार क्वालिटीचे बियाणे आहे, तुम्ही बघू शकता. आणि प्लॉटमध्ये काही बुरशी वगैरे काहीच नाही आहे.
हे अशा प्रकारचं बियाणं भरलेलं आहे,
हां
जाड वजनदार. अशा प्रकारचं जाड जाड बियाणं आणि खोकर बियाणं साईज साईज आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काळं वगैरे काळं बियाणं नाही.
हा, एकदम क्वालिटी चांगली आहे बाई. हा हा, काळं बियाणं बियाणं वगैरे काहीच नाही याच्यात बी. एकदम एकदम वजन चांगलं आहे याचं.
वजन पण चांगले भरते आणि प्लॉट पण बघाय,
तुम्ही क्वालिटी पाहू शकता, प्लॉट पण बघू शकता तुम्ही. ही फळांची साईज.
फळांची साईज एक सारखी साईज आहे.
हा
कुठल्याही प्रकारचं डावणी भुरी वगैरे काही आलेलं नाही आतापर्यंत. प्लॉट बघू शकता, जाड आणि वजनदार बियाणं भरते, त्यामुळे उत्पादन याचं वाढलेलं आहे.
हा हा, हे पहा, तुम्ही पाहू शकता बियाणं बी एकदम जाड जोड मस्त एकदम क्वालिटी.
त्यामुळे तुम्ही इतर शेतकऱ्याला काय सांगणार याच्याबद्दल?
हा, इतर शेतकऱ्याला सांगतो मी का तुम्ही वापरून बघा हे आणि मग तुम्ही सांगा मग मला. एकदा तुम्ही वापरून बघा, अनुभव करून का घ्या तुम्ही.
अनुभव करून खात्री करा,
आम्ही तर अनुभव करेल आता, पण तुम्ही पण अनुभव करून घ्या.
निश्चितच निश्चितच उत्पादन वाढेल तुमचं.
हा, निश्चित उत्पादन वाढतंय ना. वरची साईड तुम्हाला दाखवून द्या.
पूर्ण प्लॉट सारखा आलेला आहे, कुठल्याही प्रकारचं कमी जास्त नाही.